चला मित्रांनो, आज आपण आयुर्वेदिक रानभाज्यांपैकी एक महत्त्वाची रानभाजी म्हणजे चाईचा बार ही भाजी आपण बघणार आहोत. सध्या आम्ही चाईचा बार शोधण्यासाठी बरंच लांब आलेलो आहोत, बरोबर ना? चला, चाईचा बार तोडून आणि त्याची आपण भाजी बनवणार आहोत. भाजीपाला
चला आता भाजी काढून घेऊ चावायचं बार.
जायचं ना?
हो,
ओके चल.
आता मला वर चढावं लागणार.
हां, चढ ना हळूहळू. गुल्ले बिल्ले असतील बघ, जरा पाहून घे. आहे का वरती बार?
आहे ना, हे बघा एवढं चावायचं बार आहे.
तू
हा काढायला जरा अवघड आहे.
अवघड आहे,
हा ना, पडले तर डायरेक्ट जाईल खाली दरीत.
अडचणीत.
<laughs>
<laughs>
भाजी खायची म्हटल्यावर काढावं तर लागेल ना.
ओके,
हं? जेवढं निघेल तेवढं काढत्या,
जेवढा निघेल तेवढा काढ, नंतर बार गोळा करू.
घ्यायचं अवघड आहे आता.
इकडे पण आहे.
कुठे ते काहीतरी वेल आहे रे दुसरा,
तो बार चाई सारखाच आहे पण तो वेगळा आहे.
कमी आहे का?
गुल्ला गुल्ला राहतोच.
त्याची पानं बघा ना पराठी.
बापरे, भेटला?
हा मग होईल ना एवढ्यात भाजी भरपूर होईल. लय मापात आहे बरं का. हे आलं खाली म्हणतात चांगलीच नाही, अजून उमरली नाही.
किती भाजी गोळा केली काय कसं?
ही एवढी केली,
ओके
घरी जाऊन आता बनवू.
okay okay, very good. दाखव एकदा कसा बार काय छोटा मोठा आहे ना?
एक हा मापात आहे, लय नाही जास्त झाले.
हां, निबारला पण नाही. कवळाच आहे ना पूर्ण? ओके ओके, चालतं, ठीक आहे, कॅरी ऑन.
चला त्याला बरं. चला
चला मी बैला घेतो.
हे बघा, हेच घ्यायची फक्त, बार बार काढून घ्यायचं,
बार बार काढून घ्यायचा का?
बारीक काढून घ्यायचं.
एकदम मापात लई, असं हे नाही झालं नाही का. बघा भाजी निवडून घेतली आता मी वेलांची. हे बघा अशी करून घ्यायची. त्याच्यातली घाण बिन सगळी काढले आणि आता धुवून घेऊ आपण एक दोन पाण्याने. धुवून घेते दोन पाण्याने चांगली एक दोन वेळेस.
ओके,
काही घाण काही असेल तर मग निघून जाईल. पाणी टाकते आता आणि याला उमून घ्यायची थोडीशी. आता चुलीवर कढई
जाळकर चांगला.
याचं झाकण ठेवते म्हणजे पटकन उमल नाही का.
हम्म.
कांदा कापून घेऊ आता, तोपर्यंत भाजी उमते तवर. कांदा कापून झालाय, आता लसूण ठेचून घेते. घरचा आहे त्याच्यामुळं भरपूर वापरायचा. लसूण ठेचले. भाजी बघू ना उमले का नाही. उमले बघा, ही अशी मऊ झाली म्हणजे उमली. आता ही याच्यातलं पाणी नाही हे गाळून टाकायचं.
हे बघा भाजी उमवून घेतले. हे बघा असं लाल लाल पाणी निघते. हे बघा भाजी उमवून घेतले, अशी मऊ होते जरा उमवल्यावर. आता कांद्यामध्ये परतायची का तयार होईल लगेच. आता आहे ना तेल टाकून घेते. तेल गरम झाले, आता आहे ना कांदा टाकून घेते. कांदा आता परतून घेऊ. कांदा थोडासा परतलाय, त्याच्यात मी आता लसूण टाकून घेते. आता हे ना परतून घेऊ अजून. लसूण अगोदरच टाकलं ना ते पूर्ण काळा होऊन जाते, कांदा परतत नाही आणि लसूण पूर्ण जळून जाते नाही का. लसूण थोडंसं कांदा परतून घेतल्यावर टाकलं ना. लाल तिखट टाकून घेतलंय, चवीनुसार टाकायचंय आपल्या, किती तिखट लागते नाही का त्याच्यानुसार. हळद टाकले. आता हे थोडंसं परतून घेते आता हे मिरची. आणि याच्यात आहे ना रानभाजी कोणती पण जरी बनवली ना त्याच्यात जास्त मसाले नाही वापरायचे आपले, कारण ते भाजीची जी ओरिजिनल चव असते ना ती निघून जाते. त्याच्यामुळे लाल मिरची जरी बनवलं ना त्याला एकदम भारी टेस्ट येते. आता आपण याच्यात भाजी टाकून घेऊ. आता हे हलवून घेते चांगली, कांद्यात मिक्स करून घेते. बघा किती भारी मस्त वाटते ना भाजी दिसायला. आता मी चवीनुसार याच्यात मीठ टाकून घेते.
मीठ टाकले, आता एकदम मस्तपैकी हलवायची. आता आपली भाजी तयारच झाली. थोडीशी परत झाकण ठेवायचं आणि थोडीशी परत उमून घ्यायची, म्हणजे मसाले आहेत ना ते जरा एकजीव होतील आणि भाजी एकदम टेस्टी लागेल. भाजीमध्ये मसाले टाकलेत, मीठ टाकले, आता थोडीशी हलवून घेतली आणि थोडीशी याच्यावरती आपल्याला झाकण ठेवून थोडीशी एक दोन मिनटं, पाच एक मिनटं का होईना वाफ काढून घ्यायची, म्हणजे आपली भाजी तयार झाली. झाकण ठेवते पाच एक मिनटं, थोडंसं जाळ थोडा कमी करायचा आणि थोडीशी उमून द्यायची, मग एकदम भारी भाजी होईल आपली खायला. भाजी झाली बरं का, मस्त शिजली बघा. भाजीचा वास आहे ना एकदम भारी आहे. वाव, <laughs> भाजी तयार झाली एकदम भारी. आता आपल्याला खाऊन बघायची कशी झाली ते मी तुम्हाला सांगते. तयार झाले, आता बघू खाऊन कशी लागते. भाजी खाऊन बघणार आहे आता, सांगते कशी टेस्ट झाली. ते गरम आहे हो. चांगली झाली भाजीची जी आपली रानातून जी भाजी आणतो ना तिची चव म्हणजे एक वेगळीच असते. विकतची कोणती पण भाजी खा त्याच्यापेक्षा ही भाजी बेस्टच असते काय. तर नक्की बनवा आणि तुम्ही पण नक्की खा. व्हिडिओ कसा वाटला ते मला सांगायला अजिबात विसरू नका, त्याच्यासाठी कमेंट करावीच लागेल. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.